एक दिवस काय एक घंट्याचा वाढीव वेळ मिळणार नाही. सरकारने दोन जानेवारीपर्यंतची वाढीव वेळ मिळाल्याचा दावा केल्यानंतर जरांगे पाटलांनी चोवीस डिसेंबर म्हणजे चोवीस डिसेंबरच हाच दावा कायम ठेवला. पण बीडच्या सभेत जरांगे पाटलांनी वीस जानेवारीपासून मुंबईतल्या आझाद मैदानात आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं. चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम संपल्यानंतर थेट एक महिन्याचा वाढीव वेळ जरांगे पाटलांकडून सरकारला देण्यात आला. याचं कारण देखील नियोजन असं सांगण्यात आलं. मुंबईला जायचं म्हणजे साधी गोष्ट नसते असं सांगत तब्बल एक महिन्याचा आगाऊ वेळ सरकारला देण्यात आला आणि याच तारखेमुळे जरांगे पाटलांवरती संशय घ्यायला सुरुवात झाली. तब्बल एक महिन्याचा आगाऊ वेळ सरकारला का दिला? नेमकी पिटिशनची सुनावणी चोवीस तारखेला होणार आहे, त्याच दरम्यानची तारीख जरांगे पाटलांनी कशी हेरली? यांसारखे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. असो, तर वीस जानेवारीच्या लांबच्या तारखेमुळे जरांगे पाटलांच्या भूमिकेवर शंका का उपस्थित होत आहेत, त्यामध्ये कितपत तथ्य दिसतंय आणि ही तारीख निवडण्यामागे जरांगे पाटलांची कोणती खेळी असू शकते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय BolBhidu. आता सुरुवात करूयात ती जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची दूरची तारीख देताना कोणती महत्त्वाची दोन कारणं सांगितली आहेत त्यापासून. वीस तारीख निवडण्यामागे जरांगे पाटलांकडून सांगण्यात आलेलं पहिलं कारण आहे ते म्हणजे नियोजन. मुंबईला जाणं ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये. तब्बल तीन कोटी मराठा बांधव या आंदोलनात सहभागी होतील, तर दहा लाख गाड्याच असतील. मग अशा वेळी आंदोलन किती काळ टिकेल, किती दिवस मुंबईला थांबावं लागेल याचा काही अंदाज नाहीये. आंदोलनात सहभागी झालेल्या इतर जणांच्या जेवणाची सोय करण्यापासून ते इतर सगळ्या गोष्टींचा संदर्भ देत जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची तारीख दिली आहे असं सांगितलंय. जरांगे पाटलांकडून वीस जानेवारीची तारीख देताना सांगितलेलं दुसरं कारण आहे ते शेतीच्या कामांचं. सध्या शेतीची कामं चालू आहेत, त्यामुळे जानेवारीचा दुसरा पंधरवडा योग्य ठरत असल्याचं मत जरांगे पाटलांनी व्यक्त केलंय. पण ज्वारी, कापूस, ऊस आणि सोयाबीन ही मराठवाड्यातली प्रमुख पिकं आहेत. सोयाबीनचा खरीप हंगाम तर त्याचा आता संबंध येत नाही. कापूस वेचणी जवळपास पूर्ण झाली आहे, तर ऊसासाठी प्रत्येकाला एकाच वेळी थांबावं लागेल असंही दिसत नाही. राहता राहिला प्रश्न ज्वारीचा, तर ज्वारीची मशागत हा रेग्युलर रुटीनचा भाग आहे. अर्थात शेतीची कामं कोणती आणि त्यासाठी महिनाभराचा वेळ का, एका महिन्यात ती कामं संपतील का, हा प्रश्न निर्माण होतो. जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची उपोषणासाठीची तारीख देताना सगळ्यात महत्त्वाची कारणं दिली ती नियोजन आणि दुसरं कारण होतं ते शेतीचं. यापैकी शेतीचं कारण म्हणावं तसं लागू होत नाही, नियोजनाचं कारण मात्र एक वेळ समजता येतं. असो, तर आता याच तारखेवरून जरांगे पाटलांच्या भूमिकेवर संशय निर्माण केला जातोय. त्याची सुद्धा दोन महत्त्वाची कारणं सांगितली जात आहेत. त्यातलं पहिलं ते म्हणजे मुख्यमंत्र्यांचा असणारा अदृश्य हात. कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या खेळीनेच जरांगे पाटलांनी लांबची तारीख निवडली आहे अशा चर्चा सध्या होत आहेत. मुख्यमंत्र्यांमार्फत जरांगे पाटलांसोबत बोलणी सुरू होती. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा अप्रत्यक्ष फायदा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच होतोय अशा देखील चर्चा होत असतात.
एकतर मराठवाड्यातली शिवसेनेची वोट बँक ताब्यात घेणं, मराठा मुख्यमंत्री म्हणून मराठा समाजाचा दबाव निर्माण करणं आणि आरक्षणाच्या मुद्द्यामुळे गद्दार किंवा पक्ष फोडल्याचं नरेटिव्ह दूर करणं या गोष्टी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पथ्यावरतीच पडलेल्या दिसतात. जरांगे पाटलांनी देखील मुख्यमंत्री शिंदेंवरती कधीच जाहीरपणे टीका केलेली नाही. शिंदेंनी जाहीरपणे शिवरायांची शपथ घेऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवणार असल्याचं वचन दिलंय. थोडक्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न हा निकाली लागला तर मराठा समाजासाठी ज्याप्रमाणे जरांगे हे हिरो ठरू शकतात त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे देखील ठरू शकतात. अर्थात सध्याच्या राजकारणात वीस तारखेचा प्रभाव शिंदेच्या मध्यस्थीने आलेला असू शकतो असं बोललं जातंय. त्याचं महत्वाचं कारण ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं शिंदेसह सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल हा दहा जानेवारीच्या आत द्यावा हे विधानसभा अध्यक्षांना सांगितलंय. मग अशावेळी शिंदे हे कायम राहिले तर शिंदेच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती होऊ शकते. त्यातच मराठा आंदोलनकर्ते मुंबईला धडकले तर निमित्त मात्र होऊन शिंदेंना दूर करण्याची इच्छा असणाऱ्यांना निश्चितच बळ मिळू शकतं. आणि या गोष्टी टाळण्यासाठीच शिंदेच्या हस्तक्षेपामुळेच तारीख ही पुढे ढकललेली असू शकते असं बोललं जातंय. जरांगेंवरती संशय निर्माण करणारं दुसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनचं. मनोज जरांगे पाटलांनी वीस जानेवारी ही उपोषणासाठीची तारीख दिली आहे, पण याचा अर्थ वीस जानेवारीला ते आझाद मैदानावर उपोषण सुरू करतील का? तर अजिबातच नाही. ते वीस जानेवारीला अंतरवली सराटी इथनं पायी निघतील. आता हा दौरा पायी असणार आहे, त्यामुळे किमान सहा दिवसांचा तरी असेल. या सहा दिवसात ते मुंबईच्या दिशेनं मराठा आंदोलकांसोबत निघतील आणि सव्वीस तारखेपासून उपोषण हे चालू करतील. सहा मुक्काम, पायी यात्रा ही वीस तारखेला मराठवाड्यातनं निघणं असं आतापर्यंतचं नियोजन आहे असं सांगण्यात येतंय. आता यातला महत्वाचा मुद्दा तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असणाऱ्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या सुनावणीची तारीख चोवीस जानेवारी आहे. याचिका न फेटाळता पुढची सुनावणी आल्यानं याचिका स्वीकारली असल्याचा दावा केला जातोय. चोवीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाचा क्युरेटिव्ह स्वीकारल्याचा निर्णय आला तर मराठ्यांना टिकणारा आरक्षण देण्याचा मार्ग खुला झाल्याचा दावा हा शिंदेकडून केला जाऊ शकतो. अर्थात या शब्दावर जरांगे पाटील मुंबईच्या सीमेवरून माघारी फिरू शकतात आणि आंदोलन यशस्वी झाल्याचा दावा करू शकतात. दुसरीकडे शिंदेंना देखील उग्र झालेलं मुंबईत धडकणारं मराठा वादळ थांबवण्यात यश आल्याचं क्रेडिट घेता येतं. हे सगळं क्युरेटिव्ह पिटिशनच्या निर्णयाच्या भरवशावरती केलं जाऊ शकतं. अर्थात याच कारणाने देखील जरांगेंनी दिलेल्या तारखेवरून सध्या संशय निर्माण केला जातोय. थोडक्यात काय तर वीस जानेवारी ही तारीख, त्यातही प्रत्यक्ष उपोषणाला बसण्याची तारीख पंचवीस ते सव्वीस जानेवारी, म्हणजे सरकारला एक महिन्याचा आगाऊ वेळ आणि या तारखेसाठी नियोजन या एकमेव कारणाव्यतिरिक्त दुसरं कोणतंच ठाम कारण नसणं या गोष्टी जरांगेंच्या भूमिकेवर संशय व्यक्त करणाऱ्या दिसतात.
पण जरांगेंच्या आजवरच्या भूमिका या कोणत्या तरी राजकीय समीकरणातनं पुढे आल्याचं दिसतं. मग अशावेळी एखादी तरी पॉझिटिव्ह गोष्ट असावी जी विचारात घेऊन जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची तारीख निवडली असेल. आणि या प्रश्नाचं उत्तर येतं ते म्हणजे राम मंदिर. बावीस जानेवारीला राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. साहजिकच या काळात देशभरातला संपूर्ण मीडिया, त्यांचं ट्रॅक्शन हे भाजपसाठी महत्वाचं असणार आहे. भारतीय जनता पक्षासाठी राम मंदिराचा हा कार्यक्रम सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि याच काळात जर का जरांगे पाटील महाराष्ट्रातलं मीडिया ट्रॅक्शन घेणार असतील तर ते भाजपसाठी प्रचंड अडचणीचं आणि धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे वीस जानेवारीची तारीख निवडून जरांगे पाटलांनी केंद्रातनं राज्यावरती दबाव निर्माण करण्याची खेळी केली आहे असं म्हणायला पुरेसा स्कोप राहतो. अर्थात हा विचार करून जर का जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची तारीख निवडली असेल तर केंद्राला कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये आक्रमक भूमिका घेऊन दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत विषय हा संपुष्टात आणावा लागू शकतो. अर्थात ही एकमेव पॉझिटिव्ह गोष्ट सोडली तर वीस जानेवारी ही तारीख का, याचं परफेक्ट उत्तर जरांगे पाटील समर्थकांना किंवा आंदोलनकर्त्यांना देता येत नाही, हे देखील तितकंच खरंय. तुम्हाला काय वाटतं, एक महिन्याचा वेळ देऊन जरांगे पाटलांनी कसं मैदान मारलंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.